प्रथम सर्वांना माझा अगदी मनापासून नमस्कार आणि आपल्या सर्वांचे नेहमीच शुभेच्छा मला लाभलेल्याच आहेत आणि इथून पुढे पण लाभतील निश्चितपणे ह्यावेळी भाजपचा परचम दिसेल एकंदरीत भारतीय जनता पार्टी निवडणुकीमध्ये पंचायत समितीचे किती आणि जिल्हा परिषदेचे किती जागा लढवतील संपूर्णच आमचा पॅनल आहे आणि संपूर्ण येणार पण आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतीलच गेले दोन चार दिवस हो झालं आठ दिवस हो झालं पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने माळशिरस तालुक्यात पुन्हा एकदा निवडणुकीच वारंवार व्हावं लागलेलं आहे काय परिस्थिती असेल छान आहे पॉझिटिव्ह आहे सगळे लोक निश्चितच प्रगतीच्या मार्गावर आहेत प्रगतीच्या मागे आहेत आणि निश्चितच भाजपला वेळी भरघोस मतांनी निवडून देणार आहेत पाठीमागचे लोकसभा असेल विधानसभा असेल परिषद महापालिकांचे निकाल समोर आले परंतु तो शहरी भाग आणि ग्रामीण भाग खर तर इथं माडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार मोहते पाटील आमदार उत्तमराव जानकर यांनीही मोठं दगड आव्हान भारतीय जनता पार्टी समोर उभा केलेला आहे

आणि निश्चितपणे जनता प्रगतीच्या मार्गावर आहे आणि तुम्ही नगर परिषदेचा जर निकाल बघितला तर फार कमी मतांनी सगळीकडे झालेली आहे टक्केवारी जर बघितली तर आज जवळ जवळ चाळीस पंचेचाळीस टक्के भाजपला मतदान झालेलं आहे नगरपंचायतीचा निवडणुकीचा नाही आता पहिले कसं होतं हे बघा ज्यावेळी हे सगळं सुरू झालं होतं प्रोसिजर त्यावेळी निश्चितपणे लोकांना भीती होती बऱ्यापैकी लोक दबावाखाली होते एवढं बाहेर पडत नव्हते पण आता निश्चितपणे लोक बाहेर पडतील आमच्या पाठीशी उभा राहतील आणि नक्कीच या वेळी साथ देतील भारतीय जनता पार्टीच जे माजी आमदार राम सातपुते साहेब आहेत ते या माशेल तालुक्याच्या बार। या निवडणुकीच नेतृत्व करत आहेत या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळेल असं वाटत शंभर टक्के आपण जे आता सोळा तारखेपासून गोपनीयता पाळली उमेदवारी बाबत त्या गोपनीयते रहस्य काय सांगता गोपनीयता तर सर्वांनीच पाळली आहे शेवटी कसं असतंय सगळ्या सगळ्यांना दाखवल्यावर कसं चालेल

लोकांना स्वच्छतेच आहे प्रश्न आहे रस्त्याचा प्रश्न आहे बरेच असे आतले जे रस्ते ते इंटिरियर रस्ते जे आहेत ते नाही आहेत लोकांचे ते मिळालं पाहिजे शिक्षणाची सोय पाहिजे

नाही खूप बदलाची गरज आहे अजून त्यामुळं ते बदल निश्चितपणे भाजप कडून होणार आहे आणि भाजप सरकार नक्कीच ह्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि काम तुम्हाला दिसतील शेवटचा प्रश्न परिषद राज राजेश्वरी कृष्णराज माने पाटील एकंदरीत काय सांगाल तुमची उमेदवारी तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे काय काय सांगाल काय घडलं या जिल्हा परिषद गटात विजय हा होणार नक्कीच होणार बीजेपीचा विजय होणार आणि विजय हा अशा लोकांचा होणार की जे जे काम करणार आहेत ज्यांना म्हणजे इच्छा आहे काम करायची आणि जे मूलभूत गरजा आहेत लोकांच्या पूर्णवा त्याच्यासाठी आम्ही लढण्याचा शंभर टक्के भागातच राहते त्यामुळे जे मला ज्या गोष्टीतून सराईव्ह करावं लागतं तेच माझ्या सगळ्या सहकारी किंवा माझ्या कुटुंब म्हणजे जे आहे माझं समाज ते माझं कुटुंब आणि ते पण त्यातूनच सराईव्ह करतं त्यामुळं मला ते माझ्यासोबत आणि माझ्या कुटुंबासोबत आम्हाला सगळ्यांचा विकास करायचा हो सल्ला त्या आम्ही माझ्या मोठ्या जवळ त्यामुळं त्यांच्या सगळ्या आमच्या मोठ्या घरातल्या सगळ्या मार्गदर्शनाखालीच हे सगळे काम होणार पंचायत समिती गट संग्रामनगर गट हा आमचा सर्व फॅमिली आहे आम्ही सगळे मिळून सगळं करणार काम